नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये पहिली फवारणी कोणती करावी याबद्दलची सविस्तर माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी मित्रांची समस्या अशी असते की तणनाशकाची फवारणी आधी घ्यावी की जे विद्राव्य खतं कीटकनाशकाची आपण फवारणी घेत असतो ती आधी घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, तणनाशक आधी फवारणी करत असताना आपल्याला एकवीस दिवसानंतर आपण सोयाबीन पिकामध्ये तणनाशक फवारणी करू शकतो. तणनाशकाची फवारणी जर आधी घेतली तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. तर तो कसा, तर तणनाशकाची फवारणी आधी घेतल्यामुळे तुमच्या तण पूर्णपणे नियंत्रण होणार आहे आणि सोयाबीन पीक जोमाने वाढण्यासाठी सुरुवात होणार आहे. त्याच्यामध्ये देखील तुमचा कमी खर्चामध्ये चांगला फायदा पिकाला होऊन जातो. त्याचबरोबर सोयाबीन पिकाला जो तणनाशकाचा थोडाफार झटका बसलेला आहे तर जी पहिली फवारणी कॉम्बिनेशन करून आपण घेणार आहोत त्याचा फायदा तुम्हाला त्या ठिकाणी होईल. जो झटका बसलेला आहे टॉनिक वगैरे आपण त्याच्यामध्ये विद्राव्य खत मिक्स करून पुढील फवारणी जी घेणार आहोत, जे कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगणार आहे त्याचा फायदा तुम्हाला होईल. त्याच्यामुळे तणनाशकाची फवारणी आधी करून घ्या. एक चार दिवसाचा गॅप ठेवल्यानंतर सव्वीस ते सत्तावीस दिवशी पहिली फवारणी घ्या. तर पहिली फवारणीमध्ये कोणकोणते नेमके घटक घ्यावे याच्यासाठी आपल्याला सोयाबीनवरती कोणकोणत्या समस्या येतात ह्या आधी पाहावं लागतील, त्याच्यानुसार तुम्हाला घटक घेणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पीक सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पिवळे त्या ठिकाणी पडलेलं असतं, ते हिरवे होण्यासाठी आपल्याला घटक घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मुळीची वाढ योग्य होण्यासाठी घेणं गरजेचं आहे, पिकाची योग्य वाढ व्हावी, त्याचबरोबर अळीचं नियंत्रण योग्य पद्धतीने व्हावे आणि जी काही चक्रीभुंगा किंवा खोडकीड त्याच्यामध्ये पळत असते तर ही देखील नियंत्रणात व्हावी, यासाठी आपल्याला कॉम्बिनेशन करणं गरजेचं आहे. तर कॉम्बिनेशनमध्ये कोणकोणते घटक आपण मिक्स करू शकतो, तर तुम्ही अळी नियंत्रणासाठी इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के घटक असलेले कोणत्याही नामांकित कंपनीचं कीटकनाशक घेऊ शकता. याने तुमच्या पानावरील जी काय अळी येणार आहे ती पूर्णपणे नियंत्रण होणार आहे. परंतु चक्रीभुंगा आणि पानावरची अळी अशा दोन्ही अळींचं जर तुम्हाला नियंत्रण पाहिजे असेल तर तुम्हाला सोलोमन बाहेरच्या या कीटकनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे किंवा मार्केटमध्ये अनेक त्या ठिकाणी चक्रीभुंग्याच्या नियंत्रणासाठी कीटकनाशक आहेत त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. सोलोमन देखील एक नामांकित आहे, त्याचा देखील रिझल्ट चांगला आहे, त्याच्यामुळे ते रिकमेंड तुम्हाला करत आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच मिक्स करून योग्य वाढ व्हावी, पीक जे पिवळं पडलेलं आहे ते हिरवं व्हावं याच्यासाठी तुम्ही एकोणावीस एकोणावीस या खताचा वापर करू शकता. त्यानंतर बायोविटा, सागरिका, इसाबियन किंवा ॲम्बिशन कोणत्याही एका टॉनिक नामांकित जे टॉनिक आहे त्याचा देखील तुम्हाला वापर याच्यामध्ये करायचा आहे. आणि एक बुरशीनाशकाचा देखील वापर करायचा आहे, जेणेकरून तुमच्या पिकावरती जो काही करपा येत असतो तो करपा त्या ठिकाणी नियंत्रण होईल. अशा पद्धतीने तुम्हाला हे चार घटक एकत्रित मिक्स करून व्यवस्थित पद्धतीने फवारणी करायची आहे. जो काही तणनाशकाचा झटका बसलेला आहे तो देखील तुमचा व्यवस्थित होईल, पीक जे पिवळं पडलेलं आहे ते देखील व्यवस्थित होईल, अळीचं नियंत्रण योग्य पद्धतीने होईल, मुळीची वाढ चांगली झाल्यामुळे जमिनीतील अन्नद्रव्य उपलब्ध होण्यासाठी पिकाला फायदा होईल. आणि अशा पद्धतीने जी पहिली फवारणी आपली महत्त्वाची असते ती फवारणी आपण चांगल्या पद्धतीने घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, अगदी कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त फायदेशीर माहिती देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशा शेतीविषयक आधुनिक माहितीसाठी Digital Yuva Shetkari YouTube channel subscribe करा. धन्यवाद.